नमस्कार, राम राम मंडळी. तर बघा आता आपण आहेत आपल्या केशर आंब्याच्या बागात. तर म्हणलं आज एवढा छान तवर आलाय. ह्या वर्षीच एवढा जास्त तवर आलाय सगळ्यांना. गेल्या वर्षी थोडा थोडाच आला होता, पण ह्या वर्षी आहे ना आंबेच आंबे आहेत आमच्यात. आणि बघा आता तवर म्हणजे त्याला जपलं व्यवस्थित, औषध पाणी केलं तर नक्कीच येतात. आता आम्ही पण म्हणजे आम्हाला एवढं काय माहिती पण नव्हतं त्यातलं. तर ह्या वर्षी काय केलं आम्ही, ह्याला पाणी पण द्यायचं बंद केलं. जसा पावसाळा बंद झाला ना तसं ह्याला पाणी पण दिलेलं नाही. पाणी दिलं की ह्याला फुट फुटती आणि फुटून येतात आंबे नुसतं, पण तवर काय येत नाही. तर ह्यावेळेस पाणीच दिलेलं नाही. बघा हे सगळं कोरडं रान दिसायले. आणि ह्याला फवारणी केली, कारण हे तवर गळू नाही म्हणून फवारणी केली आपण ह्याला. तर पूर्ण भरून बघता आणि छोटे छोटे झाड आहेत, तर पूर्ण भरून तवर आला ह्या झाडाला. बघा हे किती छान तवर आलाय. सगळे आंबेच आहेत आता, तुम्ही पण या खायला, आमच्यात आंबेच आंबेच सगळे. तर बघा हे एवढा तवर आला आणि ह्याची कटे ह्याची कटाई पण केली होती. म्हणजे बघा आता इथं इथं तर तवर कुठं आलाय खाली, किती बुडात आला. ह्याला हाय का सहारा कशाचा म्हणा, पान आहे का ह्याच्या शेजारी छोटा फंटा आहे, एवढ्या बुडात सुद्धा हे आंबे आले. तर आता ही आंबे आल्यानंतर हे राहतेत का पडते तर काय माहिती, पण किती छान वाटायला एवढ्या बुडात आलाय तवर. हे काहीतरी म्हणजे नवीनच गोष्ट म्हणायचं ना. बघा नाही किती आता असं बुडात आले नाही बघा तवर. तर ह्याला आंबे आले ना तर एवढं मोठे मोठे आंबे येतात, किती टेकते ना खाली, तर किती छान आहे. तर बघा हे असं केशर आंब्याची बाग आहे आमची. <coughs> चला तुमच्यात पण कोणाकोणाच्यात आहे ती आणि नक्की सांगा मला, तुमचे पण असेच आंबे आलेत का आणि त्याला तुम्ही काय औषध खत पाणी काय करतात हे आम्हाला पण नक्की सांगा, म्हणजे आम्हाला पण थोडी माहिती मिळेल, कारण आम्ही पण नवीनच आहेत आता. आमची बाग काय आता फक्त ही लय दिवस झालं लावलेली, पण दोन तीन वर्ष झालं आंबे यायला लागलेत. ह्याला पण सगळ्यांना म्हणजे सगळ्या झाडांना तोर आलाय. हे बघा आपली एक पन्नास एकच झाड आहेत, चाळीस चाळीसच झाड आहेत, त्यातली काही काही छोटी खराब झाले तर काही आलीच नाही. तर तर बघा हे हे पण बघा किती छोटं झाड आहे ना, तर ह्या तवरानं नुसतं लोकडून लोकडून गेलंय तवरानं. आणि आता हे कसं आहे, इगिन पडायले, ते चिकुटा असते ना, ते चिकुटा पडायला लागलाय त्याच्यावर. तर हे बघा ना, हे पण छोटंच लहानच झाड आहे, तर ह्याला पण किती छान तवर आलाय आहे का. मला पण खूप आंबे आवडतात खायला, ते पिकवून म्हणजे एकदम छान एकदम पिवळे. तर आता आमच्यात पण ह्या वर्षी खूप लय मोठे आंबे आहेत. तर बघा म्हणजे कसं असते, ह्याला इतक्या लवकर सगळ्यात आधी तवर आला होता. मी एक व्हिडिओ पण टाकून टाकला होता बघा, तुम्ही बघितला असेल का नसेल. त्याला आंबे आले होते सगळ्यात आधी, तर ह्याला हे आता छोटे एवढाले आलेत, पण गळूनच गेले ते आंबे आलेले पडे बघा ह्यातले. आणि एक महत्त्वाचं म्हणजे काय, ह्या झाडात आहे ना रामफळीचं झाड आले आमच्यात. ह्या काही रामफळ इथं दिसले का, रामफळ आले ते. आणि दोन झाडं आहेत ह्याच्यात, बुडात दोन झाडं आले ते, आंब्याचं पण आहे आणि रामफळीचं पण आहे. म्हणजे असं दोन झाडं आली की लोक काय म्हणतात की बघा म्हणजे काय असते ही एका बुडामध्ये एक दोन झाडं असली की काय म्हणते त्या आदल्या जन्मीचं कर्ज फेडीत येतं. <laughs> म्हणजे काय असते ना की एका माणसानं दुसऱ्याकडून कर्ज घेतलेलं असते, ती तर नाही फिटलं कर्ज, तर ते दुसऱ्या जन्मात येऊन असं झाडात आंब्याचं म्हणजे एका झाडामध्ये दोन दोन झाडे येऊन ते आपलं कर्ज फेडीत असतात असं म्हणजे म्हणायचे लोक. मग काय माहिती आता काय म्हणते तर काय, पण हे आमच्यात पण आले तर आंब्याचं आणि रामफळीचं दोन्ही सोबत आले. तर चला तर मंडळी, पण मला नक्की सांगा तुमच्यात पण आंबे आलेत कारण अशीच बाग म्हणजे त्याला काय ला फवारणी म्हणा काय कमी जास्त म्हणा, म्हणजे तेवढीच आम्हाला पण मदत होईल. आम्हाला जेवढं होईल तेवढं पण आम्ही पण सांगतो, कारण आमच्या पण झाडाला बिरूड लागायला होता म्हणून आम्ही पण हे असं हे पांढरं पिवळं दिसतंय ना तुम्हाला, तर ते औषध लावलेलं आहे. त्यात काय केलं, शाबू आणि ताक, शाबू आणि ताक मिक्स करून त्याला असं एकदम पाणी बारीक करून असं त्याला हातानं कपडा घेऊन असं पुसलंय सगळ्या बुडाला त्याला, त्यांना ते बिरूड लागत नाही म्हणले. असंच आम्हाला बी एक जणांना सांगितलं होतं. फक्त आम्हाला माहितीच नव्हतं, पाणी दिलं ना की ती पाणी दिल्यानंतर त्याला आंबे तवरच येत नाही जास्त आणि फूट जास्त फुटते. आणि ह्यावेळेस काय झालं, आमच्या पूर्ण झाडाला सगळ्या झाडाला तोर आलाय. तर इकडे ही पाठीमागं दिसतंय का, इथं वापलेच नाही. तर हे रान आमचं हलकं मुरमाचं दगडाचं रान असल्यामुळं जास्त इकडं दगडच आहेत खाली, म्हणून ह्या लाईनीला आलेच नाही. तर आमचं म्हणणं होतं ह्या पावसाळ्यातच नारळाची नारळाची आणि ते आणून लावावी, तर पण आणणं झालं नाही. आता ह्या नक्की पावसाळ्यात ह्या पावसाळ्यात नक्की लावायची आता नारळाची ती झाडं आणून, कारण नारळ खायला पाणी प्यायला लागतातच, कारण लेकरं पण आहेत त्यांना पण खूप आवडतात, त्यामुळे नक्की लावायचे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझा आवाज कमी येत आहे का, मला प्रत्येकजण म्हणतात की ताई तुम्ही माईक घ्या, आवाज कमी येते. तर मंडळी तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, आताशी आमचा चॅनल मॉनिटाईज झाला आहे आणि माईक पण आपण लवकरच घेऊ. आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट तुमच्या आशीर्वादानं लवकर झालं की नक्की म माईक पण घ्यायचा आहे आणि आपल्याला नवीन मोबाईल पण घ्यायचा आहे. तर प्लीज सगळेजण असा सपोर्ट राहू द्या, कारण <laughs> यूट्यूबचे लवकर पेमेंट आलं की मी मोबाईल पण चांगला घेईन आणि छान छान तुम्हाला आवडेल तसं छान छान व्हिडिओ आणि माहिती नक्की तुमच्या पोस्टवर पोहोचेल. तर माईक पण घ्यायचा आहे, प्लीज आपल्या बहिणीवर असा सपोर्ट राहू द्या सगळेजण, कारण माईक पण लवकर भेटेल म्हणजे आवाज येईन. आता मोठ्यानं किती बोलायचं तरी मोठ्यानं किती, कारण वातावरण कसं असते, कधी शांत असते कधी वारं सुटलेलं असते, त्यामुळं बारीक मोठा आवाज येते. तर आपलं झालं आहे आता चॅनल मॉनिटाईज. आता नशिबानं कधी पहिली पेमेंट होती काय माहिती आज, म्हणजे एक खुश मन आहे. पण आता पेमेंट आल्यावर तुमच्या आशीर्वादानं काही स्वप्न असतात तर प्रत्येक जणाची स्वप्न असतात, आपापली पूर्ण करण्याची जिद्द असते, तशीच आमची पण आहे. तर बघू आता काय काय होते सगळ्या तुमच्या आशीर्वादानं. तर नक्की सगळेजण लाईक करा, शेअर करी जावा आणि नवीन जे असते त्यांना नक्की सबस्क्रायबर करा आणि आपल्या बहिणीला असाच सपोर्ट राहू द्या. चला तर राम राम मंडळी, बाय.